पद्धतीने दिसत आहे. ही भिवंडी तालुक्यातली ही परिस्थिती आहे. हिंद, जय भीम. हे नदीची पातळी सर्व ठाणे जिल्ह्यात वाढलेली आहे, पालघर जिल्ह्यात वाढलेली आहे. माझे ठाणे जिल्हा ग्रामीणमधील प्रत्येक कार्यकर्त्याला आव्हान आहे की आपण आपल्या परिसरातील पूरग्रस्त जिथे जिथे घरं झालेली आहेत तर प्रत्येक ब्लॉक अध्यक्षांनी त्या पूरग्रस्त असलेल्या लोकांना मदत करण्यासाठी पुढे यावं. काँग्रेस पक्षाने या देशाला स्वातंत्र्य जसं दिलं तसेच प्रत्येक नागरिकाला हक्क अधिकार देण्यासाठी पुढे सरसावत असतो. प्रशासकीय मदत घ्या, पण ठाणे जिल्ह्यातील प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपापल्या स्तरावरती जो काँग्रेसी जो राहुलजींचा आदेश घेऊन या भारत देशामध्ये पसरवण्याचा प्रयत्न करत आहेत, अशा प्रत्येक कट्टर काँग्रेसी कार्यकर्त्यांनी ठाणे जिल्ह्यातील प्रत्येक ठाणे जिल्हा ग्रामीणमधील ब्लॉक अध्यक्ष असतील, पदाधिकारी असतील, प्रदेश पदाधिकारी असतील, यांनी जिथे जिथे पूर परिस्थिती निर्माण झाले तिथे तिथे जाऊन प्रत्यक्ष नागरिकांना मदत करा, असं मी ठाणे जिल्हा ग्रामीणचा सरचिटणीस म्हणून तुम्हा सर्वांना आवाहन करतो. आणि आपण वेळोवेळी ज्या पद्धतीने मदत केलेली आहे त्याच पद्धतीने मदत अल्पसंख्याक सम समाजातील आपली विंग असेल, आपल्या येथील युवा आघाडीवाले विंग असेल, प्रत्येक विंगनी प्रत्येकाने सगळ्या स्तरावरती ब्लॉकमध्ये जाऊन मदत द्या असं मी आपल्याला आवाहन करतो. आणि प्रत्येक काहींची घरं सुद्धा पाण्यामध्ये गेलेले आहेत, अशा प्रत्येक कुटुंबाला मदत करा असंच मी आमच्या काँग्रेस कार्यकर्त्याला प्रत्येक कार्यकर्त्याला आवाहन करेन. जय हिंद, जय भीम.